नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे लक्ष्मी आणि दारिद्र्य. एकदा एका माणसावर लक्ष्मी रुसली आणि जाता जाता त्याला म्हणाली, आता माझ्या जागी तुझ्या घरात दारिद्र्य येणार आहे, परंतु मी तुला एक वरदान मागण्याची संधी देत आहे. तुझी इच्छा असेल ते माग. माणूस खूप समजूतदार होता. तो म्हणाला, जर दारिद्र्य येणारच असेल तर ते येईलच, त्याला कोणीही थांबवू शकत नाही. बस फक्त त्याला म्हणावं, माझ्या घरात परिवारात एकमेकांविषयी प्रेम आणि जिव्हाळा राहू दे. लक्ष्मी तथास्तु म्हणाली आणि तिथून निघून गेली. काही दिवसानंतर धाकटी सून स्वयंपाक बनवत होती. तिने भाजीत मीठ मसाला टाकला आणि दुसरे काम करायला तिथून निघून गेली. त्यानंतर मोठी सून आली आणि तिने भाजी न चाखताच पुन्हा मीठ टाकले आणि दुसऱ्या कामाला निघून गेली. त्याचप्रमाणे आणखी दोन सुनांनी भाजी न चाखताच मीठ टाकले व त्याही निघून गेल्या. जेव्हा माणूस आला आणि जेवायला बसला तेव्हा त्याला भाजी खारट लागली. तेव्हा तो समजून गेला की दारिद्र्य आलेलं आहे. त्यानं काही न बोलता जेवण केलं आणि तो निघून गेला. त्यानंतर मोठा मुलगा आला, तो जेवायला बसला. त्याला भाजी खारट लागल्यावर त्याने विचारले, बाबाने जेवण केले का? तेव्हा बायकोने हो म्हटल्यावर त्याने विचार केला की जर वडील काही बोलले नाही तर मी कशाला काही बोलू, आणि त्याने जेवण केले. त्याचप्रमाणे परिवारातील सर्व लोकांनी एकमेकांविषयी विचारलं आणि जेवण केले. संध्याकाळी दारिद्र्य त्या माणसासमोर आलं आणि म्हणाले, मी निघून चाललो आहे. माणूस म्हणाला, का? त्यावर दारिद्र्य म्हणाले, तुम्ही लोकांनी अर्धा किलो मीठ खाल्ले तरी पण भांडण केले नाही. ज्या घरात इतक्या खारटपणानंतरही गोडी कमी झाली नाही त्या घरामध्ये मी राहू शकत नाही. आणि त्यानंतर त्या घरातून दारिद्र्य निघून जाते. तात्पर्य, भांडण आणि ईर्ष्या यामुळे आपले नुकसानच होते. ज्या घरात प्रेम, आपुलकी, शांती असते तिथे लक्ष्मी सदैव नांदते. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.